शेतकरी बंधू नमस्कार. आज 31 जानेवारी 2026 Dhartidhan Agro Salesच्या ग्रुपमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, Western Distarbance याचा प्रभाव आपल्या उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये किंबहुना काही प्रमाणामध्ये महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जाणवतो आहे. हा जो Western Distarbance आहे याचा परिणाम येणाऱ्या रविवार रात्रीपासून किंबहुना सोमवार, मंगळवार आणि बुधवार येत्या 2 फेब्रुवारी, 3 फेब्रुवारी आणि 4 फेब्रुवारी या 3 दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणामध्ये जाणवू शकतो. याच्यामध्ये आज काही ठिकाणी, आज 31 तारीख आहे, तर नरडाणा सोनगीर पट्ट्यामध्ये काही ठिकाणी हलका पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर सोमवार आणि मंगळवार या 2 दिवसामध्ये विजांच्या कडकडाटासह हा हलका मध्यम पाऊस काही एरियामध्ये अपेक्षित आहे. वातावरण जसं जसं बदलेल तसे तसे अपडेट्स दररोज सकाळी सोमवार, मंगळवार आणि बुधवार आपल्या Dhartidhan Agro Salesच्या या ग्रुपवरती येतीलच. साधारणतः ही पृथ्वी जर आपण बघितली तर अशा पद्धतीची रचना पृथ्वीची आपली आहे आणि हा आपला भारत, ही आहे आपली विषुववृत्ती रेषा, आभासी रेषा जी पृथ्वीच्या बरोबर भूमध्य रेषा आपण त्याला बोलतो. ही दोन भागाला विभागते, एकतर हा नॉर्थ पोल उत्तर ध्रुव, दुसरा आहे दक्षिण ध्रुव. या पृथ्वीच्या 23.5 डिग्रीवरती वरती आपल्याला कर्कवृत्त दिसतं जे आपल्याला या मध्य भारतातून गेलेलं आहे आणि दुसरं याच्याबरोबर 23.5 डिग्रीवरती इथे परत मकरवृत्त दिसतंय. तर हा जो भाग आहे इथून 23.5 डिग्री आणि हा इथून 23.5 डिग्री, याला आपण काय म्हणतो, उष्णकटिबंध रेषा. या उष्णकटिबंध रेषामध्ये प्रामुख्याने या भूमध्य रेषेपासून म्हणजे विषुववृत्तापासून जसं आपण वरती उत्तरेला जाऊ, उत्तर पोल हा जो आहे इथं जाऊ, तसं तसं या भागामध्येच फक्त आपल्याला उष्णता जास्त जाणवते. जगाच्या हा पूर्ण भाग जर बघितला, तसा हा आफ्रिका खंड वगैरे याच एरियामध्ये येतो, तर इथं आपल्याला प्रामुख्याने जास्त उष्णता जाणवते. याच्यापासून जसं जसं वरती जाऊ तसं वातावरण थंड होत राहतं. तसंच या मकरवृत्तापासून जसं जसं खाली जाऊ तसं तसं दक्षिणेकडे जसं जाऊ तसं वातावरण थंड होत राहतं. तर पाऊस आपल्याकडे का पडतोय एक लक्षात घ्या, हा भारत आहे. तर इथं तुम्हाला हे कर्कवृत्ताची रेषा गेलेली दिसते ही, आणि सध्या जो Western Distarbance म्हणजे ही पूर्व भाषा, ही जर पूर्व भाग बघितला आणि हा पश्चिम भाग जर बघितला तर जो हा आफ्रिका जो खंड आहे, इथं सौदी अरेबिया वगैरे आपल्याला दिसत आहेत, नायजेरिया, सौदी अरेबिया, सुदान, हा आफ्रिका खंड आहे. हा आफ्रिका खंड म्हणजे हा येतो साधारणतः हा उष्णकटिबंध म्हणजे हा जास्त तापतोय, गरम होतोय. याच्या उलट याच्यावरती हा जो आहे उत्तर ध्रुव म्हणजे नॉर्थ पोल आपण जो बोलतो, तर इथं हा युरोप खंड आहे. हा युरोप याच्या मानानं हा युरोप जो आहे हा थंड आहे. इथं आहे भूमध्य सागर, इथं आहे ब्लॅक सी जो आपल्याला दिसतो, ब्लॅक सी किंवा काळा समुद्र. तर इथलं वातावरण जे आहे हे गरम आहे, इथलं वातावरण जे आहे ते थंड आहे. ही थंड हवा ज्यावेळेस या भागाकडे यायचा प्रयत्न करते, त्या भूमध्य सागरामध्ये हे उष्ण वारं आणि हे थंड वारं एकत्र होऊन इथे गतिमान चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती निर्माण होते. आणि चक्राकार वाऱ्याची परिस्थिती हे पृथ्वीच्या भोवती ज्या काही स्ट्रीम्स आहेत, जे वारं वाहतं पृथ्वीच्या भोवती जेट स्ट्रीम्स आहेत, म्हणजे वाऱ्याची दिशा, वारा जो वाहतो अशा पद्धतीने ह्या स्ट्रीम्स काम करतात. या जेट स्ट्रीम्स आता जर आपण ओव्हरऑल परिस्थिती बघितली तर लॅटिट्यूड जो आहे आपला भारताचा किंवा उत्तर भारताचा आपण विचार करू, उत्तर भारत इथं आहे आणि हा भूमध्यसागर इथं आहे, म्हणजे आपल्यापेक्षा हा भाग थोडासा नॉर्थ पोलच्या जवळ आहे, म्हणजे याच्यापेक्षा हा भाग थोडासा जास्त थंड आहे, हा जास्त गरम आहे. हा भाग ज्यावेळेस गरम होतो म्हणजे इथं प्रेशर लो बनतं आणि हा इथं जो प्रेशर आहे ते हाय बनतं. त्यामुळे जेट स्ट्रीमचा जो डायरेक्शन आहे ते या बाजूला आहे. आणि ही जेट स्ट्रीम किंवा ही जी वाऱ्याची दिशा आहे साध्या भाषेमध्ये, हे ज्यावेळेस चक्राकार परिस्थिती इथं बनेल, इथं चक्राकार परिस्थिती बनल्यानंतर मग इथून त्या जेट स्ट्रीमच्या मार्फत चक्रीय वारे इकडं व्हायला जातं. तर इकडं वाहिल्यानंतर हा जो आपला हिमालयीन पर्वतरांगा आहेत, या हिमालयीन पर्वतरांगामध्ये हे थांबल्यानंतर इथं मोठ्या प्रमाणामध्ये बर्फवृष्टी बघतो आपण किंवा पाऊस पडतो. तर इथं हे चक्राकार वारं ज्यावेळेस येतं त्यावेळेस हे दोन्ही पद्धतीने एकतर इकडेही मध्य भारताकडे पण जातं आणि उत्तर भारताकडे पण जातं. तर दोन्ही बाजूने आपल्याला हा याचा परिणाम झालेला मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. त्यामुळे आपण जो सध्या Western Distarbance जो बोलतो ना, तो प्रामुख्याने सूर्य ज्यावेळेस मकर राशीमध्ये प्रवेश करतोय त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये याचा प्रभाव आपल्याला जाणवतो. म्हणजे साधारणतः डिसेंबरपासून पुढे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या वेळेस आपल्याला हा वेस्टर्न डिस्टर्बन्सचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतो, कारण त्यावेळेस इथलं तापमान जास्त होतं आणि तापमान जास्त झालं की हवेचा दाब कमी होतो हे आपल्याला माहिती आहे आणि हवा उच्च दाबाकडून कमी दाबाकडे वाहते. त्यामुळे ह्या पश्चिम बाजूचा परिणाम आपल्या या भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आणि त्याच्यामुळेच आपण बोललो की हा जो Western Distarbance आहे याचा परिणाम स्वरूप सध्या जे वातावरण आपल्याला दिसतंय ते वातावरण आपल्याला थोडंसं ढगाळलेलं किंबहुना काही ठिकाणी पाऊस झालेला आपल्याला जाणवतो. थोडं शास्त्रीय भाषेमध्ये समजवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता हा जो Western Distarbance जो आहे तर त्याचा कधी कधी फायदा सुद्धा आपल्याला उत्तर भारतामध्ये जी पिकं आहेत, पंजाबमध्ये गव्हाला वगैरे याचा फायदा झालेला दिसतो. परंतु बऱ्याच वेळेस उत्तर भारतामध्ये जी काही बर्फवृष्टी होते किंवा काश्मीरमध्ये आपण हाहाकार बघितलेला आहे पाण्याचा, किंबहुना पाकिस्तानमध्ये पाण्याचा हाहाकार आपण पाहिलेला आहे. तर याच्यामुळे बऱ्याच वेळा जर त्याचा परिणाम जास्त झाला तर फ्लडेड कंडिशन पण बऱ्याच ठिकाणी येते. आणि मात्र आपण जर आपल्या मध्य प्रदेश असेल किंवा उत्तर महाराष्ट्र आहे याचा जर विचार केला तर आपल्याला अनुकूल म्हणण्यापेक्षा प्रतिकूल परिणाम याचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला भेटतात. त्यामुळे सुरुवातीला 2-3 हे Western Distarbance येत होते, परंतु याचा जर सध्या संख्या बघितली, पश्चिमी विक्षोभ जे आहेत ते सतत येत राहतात. येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये प्रामुख्याने याचा परिणाम अजून आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. किंबहुना फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये असेल तर याचे परिणाम जास्त जाणवतील. असे वेगवेगळे अपडेट्स Dhartidhan Agro Salesच्या या ग्रुपवरती पाहण्याकरता आपण नक्कीच Dhartidhan Agro Salesचे Instagram channel, Facebook channel like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपले हे ग्रुप्स आहेत, त्या ग्रुपला जर समाविष्ट व्हायचं असेल तर 9096760584 या नंबरवरती हाय हा मेसेज टाका आणि येणाऱ्या लिंकला क्लिक करा. किंवा जे शेतकरी बंधू ऑलरेडी या ग्रुपमध्ये आहेत त्यांनी हा ग्रुप ओपन आहे सेटिंग, त्यामुळे इतर शेतकरी बंधू जे आपले सहकारी असतील यांना जर ऍड करायचं असेल तर डायरेक्ट तुम्ही डायरेक्टली स्वतःहून ग्रुपमध्ये इतर शेतकरी बंधूंना ऍड करू शकता, तशी सेटिंग ओपन आहे. रामकृष्ण हरी.